नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांची टीआरपी लिस्ट नुकताच समोर आली आहे आणि यामध्ये काही मालिकांना टीआरपीमध्ये जबरदस्त धक्का बसला आहे. तर चला पाहूया कोणती मालिका आहे स्टार प्रवाहाची टीआरपी किंग मालिका. तर नंबर 10 वरती आहे 3.2चा टीआरपी असलेली शुभविवाह ही मालिका. नंबर 9 वरती आहे 3.3चा टीआरपी असलेली प्रेमाची गोष्ट मालिका. नंबर 8 वरती आहे 3.9चा टीआरपी असलेली तुही रे माझा मितवा. नंबर 7 वरती आहे 3.9चा टीआरपी असलेला आता होऊ दे धिंगाणा हा शो. तर नंबर 6 वरती आहे 4.6चा टीआरपी असलेली एड लागलं प्रेमाचं. नंबर 5 वरती आहे 5 पॉईंटचा टीआरपी असलेली घरोघरी मातीच्या चुली. तर नंबर 4 वरती आहे 5.1चा टीआरपी असलेली लग्नानंतर होईलच प्रेम. नंबर 3 वरती आहे 5.2चा टीआरपी असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. तर नंबर 2 वरती आहे 5.6चा टीआरपी असलेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर नंबर 1 वरती आहे 6.2चा टीआरपी असलेली ठरलं तर मग ही मालिका. तर ही होती स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टीआरपी लिस्ट. यापैकी तुमची कोणती आवडती मालिका आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.